नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये जामदार निघून जातो, पण घरामध्ये एकच गोंधळ सुरू होतो. रणजी म्हणते, अहो तुम्ही त्याला आरतीचा मान दिला आणि तो कर्ज सांगून गेला. तेवढ्यात पोरं गोंधळ घालत असतात. आप्पा ओरडतात, ए घबरा, चला हो बाहेर. फुलाबाई म्हणते, अहो पोरावर राग काढून काही उपयोग आहे का? पुढं काय करायचं ते विचार करा. आप्पा म्हणते, ए तू गपरा, गोपाळ सुधाकर या इकडं पुढं. ते आता दोघंजणं आप्पासमोर उभा राहतात. आप्पा म्हणतात, हे बघा, मी काय आयएससीसाठी कर्ज काढलं नव्हतं. हे बघा, तेव्हा दुष्काळ होता, घर सांभाळायचं होतं, खाण्यापिण्याचं बघायचं होतं, त्यामुळे मला जमीन गहाण टाकावी लागली. पण आता ती काय माझ्याच्याने सोडवणार नाही, त्यामुळे काय असेल ते तुम्हीच बघायचं आता. रणजी म्हणते, अहो माझा लेक का फेडेल कर्ज? तशी पण ती जमीन तुम्ही गोपाळला दिली की नाही, मग तो फेडेल की. आणि तो आधीच म्हणला मी फेडेल म्हणून. फुलाबाई म्हणते, असं कसं? अजून गोपाळच्या नावावर ती जमीन काही केलेली नाही, यांच्याच नावावर आहे ती, आणि बापाचं कर्ज म्हणून दोघांनी फेडलं पाहिजे की नाही? रणजी म्हणते, चांगलं आहे की, म्हणजे माझा लेक ती जमीन सोडवल आणि तुझा लेक ती जमीन खमटवल, चांगलं आहे बाई. फुलाबाई म्हणते, तो कशाला खमटेल ग, दोघांसनी पण जमीन हिश्या हिश्याने देता येईल की. दोघींचा वाद बघून आप्पा म्हणतात, ए काय चाललंय तुमच्या दोघींचे ना कानफाड फुडील. गोपाळ आणि सुधाला म्हणतात, ए तुम्हाला कळलं का मला काय म्हणायचं ते? तुम्हाला जमल का कर्ज फेडायला? सुधा म्हणतो, एक तर माझा पगार एवढासा, त्यात माझंच भागत नाही आणि मी कर्ज कुठून फेडणार? आप्पा म्हणतात, ते सांगू नको मला, या कुटुंबासाठी काही करणार आहे की नाही तेवढं सांग मला. हे बघ, तिकडे दरोडा टाक, चोरी कर, हप्ते घे, काय बी कर, पण कर्ज फेडायला तुझी मदत पाहिजे. आणि तुझं काय गोपाळ? गोपाळ म्हणतो, आप्पा मी कधी नाही म्हणलं, असा पण तुमचा टेन्शनमधला असलेला चेहरा मला काय बघवत नाही, मी तयार आहे. आप्पा म्हणतात, बघितलंस, याला म्हणतात माणूस, याचं पाय धुवून पाणी पी, हा खरा पोरगा आहे. सुधा म्हणतो, हा ना, मग सगळं कर्ज यालाच फेडायला सांगा. आप्पा म्हणतात, मग सगळी जमीन याच्याच नावावर करतो. आता सुधा रागाने निघून जातो. आर्याचं काम जोमाने सुरू होतो. तेवढ्याच साकेत येतो. दोघांची चर्चा सुरू होते. आर्या म्हणते, आपण गोपाळजींना विचारूया. साकेतचा चेहरा पडतो. तो म्हणतो, अगं पण तिथे थांब रे, चल आपण जाऊया. मुलं गोट्या खेळत असतात. तेवढ्यात जामकर जातात आणि निशाणा लावतात आणि म्हणतात, कसा वाटला निशाणा? एक मुलगा म्हणतो, चुकून लागलाय. जामकर म्हणतात, मग पुन्हा एकदा निशाणा बघायचा का? एक मुलगा म्हणतो, बघू बघू. जामकर म्हणतात, मग मोठा डाव लावा. पोरं आता डावावर सगळ्याच गोट्या लावतात. एक मुलगा म्हणतो, आता कोण जिततं ना ते बघू. जामकरचा निशाणा पुन्हा एकदा लागतो. पोरं पटापट गोट्या गोळा करायला लागतात. जामकर घेत म्हणतात, ए चिटिंग नाही, चिटिंग नाही. मुलगा म्हणतो, ओ तुम्हीच रडीचा डाव खेळताय, आमच्या गोट्या द्या.
जामकर म्हणतात, ए मी जिंकलोय, तुम्ही चिटिंग करताय, द्या द्या माझ्या गोट्या द्या. तेवढे सुधा येतो आणि म्हणतो, ए पोरांनो काय कालवा चाललाय? एक मुलगा म्हणतो, यांनी आमच्या गोट्या घेतल्या. सुधा जामकरला म्हणतो, ओ तुमचं काय चाललं हो, तुमचं काय वय आहे का गोट्या खेळायचं? चला देऊन टाका पोरांच्या गोट्या, द्या म्हणतो ना, नाहीतर आत टाकील. जामकर घाबरून म्हणतात, हे घे गोट्या. दिल्या दिल्या. सुधाकर म्हणतो, ए तुम्ही जावा रे. जामकर विचारतात, तुम्ही पोलीस आहे का? सुधाकर म्हणतो, ही वर्दी वॉचमॅनची वाटते का? वॉचमन वाटतो कमी, तुम्ही जामकरांचे नातू ना? ढोलवादक, पंधराशे रुपये द्या. आता मात्र जामकरही हसायला लागतात आणि म्हणतात, काय नाव आहे आमचं या गावामध्ये, काय माहिती आहे आमच्याबद्दल? बँडवाले जामकर म्हणून आम्हाला संबोधण्यात येतं आहे. बँडवाले जामकर, कुरुळी पोलीस स्टेशन. आतापर्यंत तीन अधिकारी आले, तिन्ही लगोलग गेले. अरविंद वाघमारे, श्रीनिवास क्षीरसागर, कृष्णा कदम आणि आता जे कोणी येते. सुधा म्हणतो, सावंत साहेब. जामकर म्हणतात, सावंत साहेब तुला पाण्यात बघतात, त्यांचं आणि तुझं बरं नाही आहे, त्यांनी अगदी अपमानरित्या एका केसमधून तुला बाजूला केलं. सुधा म्हणतो, हो तुम्हाला कसं माहिती? जामकर म्हणतात, दोन हजार बॅच जामकर. सुधा म्हणतो, मार्तंड जामकर ज्याच्या नावाने गुन्हेगार चळाचळा कापतात ते इन्स्पेक्टर मार्तंड जामकर. टोपी घालत म्हणतो, ते तुम्ही? जामकर गॉगल घालत म्हणतात, यस इन्स्पेक्टर मार्तंड जामकर. सुधा म्हणतो, जय हिंद साहेब. मार्तंड म्हणतात, जय हिंद. इकडे आप्पाने सगळे जमिनीचे कागदपत्र शोधत असतात. आप्पाने सगळं घर धारेवर धरलेलं असतं. सुधा मार्तंड जामकरचे पाय दाबत म्हणतो, साहेब मी आत्तापर्यंत तुमच्या केसचा ना लय अभ्यास केला, लय म्हणजे लय, मला ना तुमच्यासारखं व्हायचं. जामकर म्हणतात, असे पाय दाबून? सुधाकर म्हणतो, काय करू जामकर साहेब, अहो मी लय इमानदारीने काम करतो, पण कुणी मला इज्जतच देत नाही. आणि आप्पा म्हणतात, आता तुमची जमीन गोपाळच्या नावावर करणार. सुधा आता बरंच काही सांगत असतो. जामकर म्हणतो, मी सस्पेंड पोलीस, पण त्यामुळे आता मी जास्त काम करू शकतो, पण मी इन्स्पेक्टर आहे हे कुणालाही कळता कामा नये, नाहीतर तुझी नोकरी राहणार नाही. सुधाकर म्हणतो, नाही नाही मी नाही सांगणार. जामकर म्हणतात, कुठे आहे ती जमीन? सुधाकर म्हणतो, चला ना मी दाखवतो. गोपाळ एकटाच बडबडत असतो, हा देवी सिंग एक वेळेस हातातून बाई सोडेल पण पैसा नाही. हे सगळं लाली ऐकत असते. तेवढ्यात आर्या आणि साकेत येतात. आर्या म्हणते, गोपाळजी येऊ का आतमध्ये? गोपाळ म्हणतो, अहो या ना या. तेवढ्यात माधुरी येते आणि म्हणते, ह्या कोण? गोपाळ म्हणतो, अहो यांना गावामध्ये बिझनेस करायचा आहे तुपाचा. माधुरी म्हणते, बिझनेस आणि तुम्ही? आर्या म्हणते, का का नाही करू शकत? माधुरी म्हणते, माझा पण आहे, नाही म्हणजे माझ्या वडिलांचा.
गोपाळ म्हणतो, माधुरीजी अहो त्यांना काहीतरी बोलायचं आहे, तुम्ही शांत बसा. आता आर्या गोपाळला विचारते आणि गोपाळ त्याबद्दल बरीच काही माहिती देतो. आर्या म्हणते, गोपाळजी मला वाटलंच होतं यावर तुम्ही नक्कीच काहीतरी सांगणार, पर चला निघतो आता आम्ही. ती हातात हात देते आणि माधुरी रागाने बघत असते. ती आता मुरका मारते आणि निघून जाते. साकेत म्हणतो, हिला काय झालं? गोपाळ म्हणतो, सोडा ना, ती अशीच आहे. आर्या जाताना मागे बघते आणि म्हणते, गोपाळजी बाय. सुधाकर जामकरला घेऊन जात असतो, तेवढ्यात पाऊस यायला लागतो. तो आता एका घरामध्ये जातो आणि दोन छत्र्या घेतो. शेतावर जातो आणि म्हणतो, जामकर साहेब ही आमची जमीन नाही म्हणजे तुमची. जामकर आता सगळीकडे नजर टाकतात. त्यांना एका ठिकाणी वेगळी माती दिसते. ते आतमध्ये शिरतात. सुधाकर म्हणतो, जामकर साहेब अहो कुठं निघालात, लई चिखल झालाय. जामकर हातात माती घेतात आणि म्हणतात, इथं कुणी गाडलंय का? सुधाकर शॉक म्हणतो, काय?